पहिल्या अंकाचा पडदा पडला तेव्हा कडकडून टाळ्यांचा आवाज झाला. थिएटर दुमदुमून गेलं टाळ्यांच्या गजरात. घडतंय हे सत्य आहे का स्वप्न वासूलाही कळत नव्हतं. खुद्द रावसाहेब त्याची भूमिका बघायला आलेले होते. पहिला अंक होताच रावसाहेब आत भिंगेत आले. त्याला मिठी मारून म्हणाले, छान होतंय काम, ब्रेव्हो. खरी मजा, ताणतणाव, त्यांचा गुंता तर दुसऱ्याच अंकात होता. तो सुरू होण्यापूर्वी, तिसरी बेल वाजण्यापूर्वी वासूला वाटलं आपल्या हृदयाचे ठोके, त्यांची गती वाढलीय, आपल्या सर्वांगाला घाम येतोय, आपण आता स्टेजवर जाऊ शकणार नाही, नाटक इथेच थांबणार. आणि भवानकर? तिसरी घंटा होताच, पडदा वर जाताच वासूच्या अंगात आतून बळ आलं, काहीतरी संचारलं. तो त्वेषाने प्रवेशला आणि आपली वाक्य म्हणतच राहिला, अगदी सहजपणे. आतल्या आत असलेल्या कलावंताचं त्याला स्वतःलाच दर्शन झालं, साक्षात्कार झाला. नाटक मग चढतच गेलं, टाळ्या घेत गेलं. दुसऱ्या अंकाच्या शेवटी पडदा पडला तेव्हा वासू मटकन जवळच्याच खुर्चीत बसला, पार थकून. त्याला जाणवलं, महिनाभरापासून भवानकरांशी करार झाल्यापासून जी आत झुंज चालू होती ती संपली, निदान आजच्या प्रयोगापुरती तरी. भूमिका जगून आलेलं थकलेपण, त्याचा ताण, शरीर मनावरचा त्याचा विचार करता वासूला वाटलं, आपण करार केल्याप्रमाणे रावसाहेबांसारखं तरी पंचवीस प्रयोग करू शकू का नाही? तूर्त तरी त्याला त्या बाजूने विचार करवेना. भोवती माणसांचा गराडा होता. त्यात सरिता होती, कर्णिक होता, बॅकस्टेजची माणसं होती, भवानकर होते आणि इथले स्नेहीसुद्धा. मित्रत्वाच्या नात्याने आलेली माणसं होती नाटकासाठीची. सर्वजण त्याच्यावर स्तुतिसुमनांचा वर्षाव करीत होती, त्याची पाठ थोपटीत होती. पण माणसांच्या समुद्रात त्याला वाटलं, आपण आप्पासाहेबांसारखंच एकटेच आहोत का आपल्या व्यथेसह? असं सर्वांचंच होतं? सर्व आघाड्यांवर? का आपलंच झालं? एकट्याचंच? आज तरी त्याला त्याचं उत्तर गवसत नव्हतं. पण दिलेल्या झुंजीमुळे तो थकून गेला, सपाटून येऊन उतरून आलेल्या तापासारखा. त्याला आतून बरंही वाटत होतं, त्या क्षणापुरतं तरी.